देशात काल लोकसभा निवडणुकीचा शेवटचा टप्पा पार पडला. त्यानंतर लगेच वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांचे एक्झिट पोल समोर आले आहेत. त्यानंतर ठाकरे गटाची प्रतिक्रिया समोर आली आहे. शिवसेना नेते आनंद दुबे यांनी या संदर्भात मोठे विधान केले आहे. त्यांनी विरोधकांना आम्हाला कोणत्याही एक्झिट पोलवर प्रश्नचिन्ह निर्माण करायचे नाही, तसेच आम्ही त्यांना निराश करू इच्छित नाही, त्यांना तीन ते चार दिवस मजा करू द्या, निकाल सर्वांना चकित करेल असे म्हटले आहे.
आम्ही कोणत्याही एक्झिट एक्झिट पोलवर प्रश्नचिन्ह उभा करत नाही. आमची इच्छा नाही कोणाला निराशाजनक स्थितीमध्ये घेऊन जाऊ, पण हे एक्झिट पोल चुकीचे आहे. महाराष्ट्रामध्ये आम्ही अठ्ठावीस ते बत्तीस सीट जिंकत आहे. बाकी जे रिकामी जागा आहे ते एन डी ए जिंकणार. आम्ही असं नाही सांगतील की बी जे पी आणि एन डी एचा सुपडा साफ झाला आहे, जसं ते लोक म्हणत होते. अडतालीस असे पैंतालीस सीट ते जिंकणार, बाकी तीन चार सीट इंडियाकडे. आम्ही असं काही बोलणार नाही. आम्हाला पूर्ण खात्री आहे की देशामध्ये इंडिया गठबंधनची पूर्ण बहुमतची सरकार येणार आहे. Two ninety five plus seat India गठबंधन जिंकणार आहे, असा इंडिया आणि भारतीय जनतेचा एक्झिट पोल आहे. पण ज्यांना खुशी मिळत आहे हे सगळं बघून एक्झिट पोल, त्यांना खुश होऊ द्या. ते उत्साहामध्ये आहे ते उत्साहामध्ये राहू द्या. आम्ही कोणत्याही उत्साहामध्ये भंग पाडणार नाही. आम्हाला पूर्ण खात्री आहे की तीन चार दिवस नंतर जेव्हा चार जून येईल, इंडिया गठबंधनची खूप मोठी मुसंडी होणार आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सर्वात जागा जिंकून जिंकतील आणि महाराष्ट्रामध्ये चार महिन्यानंतर विधानसभेचे इलेक्शन आहे. त्या निकालच्या नंतर maharashtra विधानसभाचे तयारी ते आम्ही सगळे लावू.